नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करत आहे. गेल्या 8-10 दिवस राज्य मंत्रिमंडळातील राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे मंत्री माणिकराव कोकाटे, शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे मंत्री संजय शिरसाट, योगेश कदम यांची प्रकरणं अगदी पुराव्यानिशी बाहेर आली. पण तरीही या कुठल्याही मंत्र्यांवर काही कारवाईचं धोरण मुख्यमंत्र्यांनी आखलं नव्हतं. मात्र आज त्यांनी त्यांच्या मनात ठरवलं की आपण कोणाला घाबरत नाही, आपण मंत्रिमंडळाचे प्रमुख आहोत आणि हे जे काही करतात त्यांनी केलं तरी ते आपल्यावरच बालंट येतं, त्यामुळं आपण आता कठोर पावलं उचलली पाहिजेत असा त्यांनी निर्णय घेतलेला असावा. त्यामुळंच त्यांनी मग प्रथम राज्यपाल यांची राजभवनावर जाऊन भेट घेतली. त्यानंतर त्यांच्या निवासस्थानी उपमुख्यमंत्री अजित पवार आले आणि दोघांची भेट झाली. त्यानंतर सह्याद्री अतिथीगृहावर उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्याध्यक्ष खासदार सुनील तटकरे आणि मुख्यमंत्र्यात चर्चा झाली आणि या चर्चेतून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कृषी मंत्री असलेले माणिकराव कोकाटे यांना त्यांनी जे काही वर्तन केलंय त्याची शिक्षा द्यायची, पण ती अगदी जुजबी शिक्षा असेल असं ठरलं गेलं आणि माणिकराव कोकाटे यांच्याकडील कृषी खातं काढून घेऊन त्यांना इतर खातं द्यायचं असा निर्णय झाल्याचं कळतंय. मात्र अद्यापही तशा आशयाचं पत्र मुख्यमंत्र्यांचं राज्यपाल भवनाला गेलेलं नाही आणि राज्यपाल भवनातूनही मंत्रिमंडळात खातेबदल झालाय अशा आशयाचं प्रसिद्धपत्रक अद्याप जाहीर झालेलं नाही. त्यामुळं खरंच नाईलाज असतो का होईना आपली आबरू वाचवण्यासाठी आपण खंबीर आहोत, आपलं मंत्रिमंडळावर वचक आहे हे दाखवून देण्यासाठी का होईना देवेंद्र फडणवीस यांनी हा निर्णय घेतला असेल की नाही हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच राहतो. कारण आज तसं दिवसभर या भेटीगाठी चालू आहेत. तिकडं दुसरे उपमुख्यमंत्री राज्याचे माजी मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे हे दिल्लीत आहे आणि दिल्लीत त्यांनी आज त्यांच्या पक्षाच्या लोकसभा आणि राज्यसभेतील खासदारांची जवळपास 2-3 तास बैठक घेतली आणि त्यात त्यांच्या मतदारसंघाचे प्रश्न काय आहेत काय नाही आदीबाबत चर्चा केल्याचं कळत आहे. पण याला दुसरंही कारण लोक सांगतात, म्हणजे राजकीय वर्तुळात चर्चा आहे ती म्हणजे त्यांच्या मंत्र्यांनी केलेली असेच माणिकराव कोकाटेंसारखे उद्योग आणि त्यांच्या मर्जीतील अधिकाऱ्यांवर ED वगैरेंनी सुरू केलेली छापेमारी हे सुरू झाल्यामुळं ते दिल्लीत गेल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. असो काय असेल ते, पण मुख्यमंत्री खऱ्या अर्थानं माणिकराव कोकाटेंचं खातेबदलाची का होईना कारवाई आज संध्याकाळपर्यंत करतात की नाही यावरूनच ते किती खंबीर आहे आणि मंत्रिमंडळावर त्यांचा वचक आहे की नाही हे दिसून होईल. नसता काहीतरी अपरिहार्य असं काही कारणं असावी आणि त्यामुळं त्यांचाही नाईलाज होत असावा असंच म्हणावं लागेल. आज अनेक वर्ष चर्चेत असलेल्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा निकाल लागला आणि तब्बल 17 वर्षानंतर या खटल्यात आरोपी असलेल्या माजी खासदार साध्वी प्रज्ञा सिंग, कर्नल पुरोहित आदी 7 सातही आरोपींची पुराव्याअभावी NI कोर्टाने निर्दोष मुक्तता केली आहे. कोर्टानं पोलिसांनी व्यवस्थित तपास केला नाही, जे कोणी आरोपित आहेत त्यांचे हाताचे ठसे पण घेतले नाही आणि नेमका बॉम्बस्फोट कसा आणि कुठून झाला याचंही त्यांनी शोध लावला नाही, अशी कारणं देत या साती जणांची निर्दोष मुक्तता केली आहे. गेल्या 10-12 दिवसापूर्वी मुंबई लोकल बॉम्बस्फोट जे घडले होते आणि त्यात 187 लोकांचे प्राण गेले होते, त्या प्रकरणातील 12ही आरोपींची उच्च न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली. त्या निकालाच्या विरोधात लागलीच राज्य सरकारनं सुप्रीम कोर्टात त्याला आव्हान द्यायचं निर्णय घेतला आणि तसं आव्हानही दिलं आहे. मात्र आज मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी सरकारनं साती आरोपींची निर्दोष मुक्तता केल्यामुळं आनंद व्यक्त केल्याची भावना मुख्यमंत्र्यांच्या प्रतिक्रियेतून दिसते. मात्र या प्रकरणी पुढच्या कोर्टात अपील वगैरे दाखल करणार की नाही याबाबत सरकारनं काही म्हणलेलं नाही. याचा अर्थ मुंबई बॉम्ब स्फोटातील निर्दोष सुटलेल्या यांच्याबद्दलचा धोरण वेगळं आणि यांच्याबद्दलचं वेगळं असं धोरण सरकारचं आहे की काय अशी शंका वाटण्याइतपत हे आजचं मुख्यमंत्र्याची प्रतिक्रिया सांगून जात आहे. गेल्या आठवड्यात शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या निमित्तानं धाराशिव येथील विश्रामगृहावर डॉक्टर राजन विचारे, डॉक्टर राजन साळवी या संपर्क प्रमुखांच्या ह्याच्याखाली बैठक घेण्याचं ठरलं होतं. ही बैठक सुरू होण्याआधीच बैठकीचं जे बॅनर आहे त्यावर माजी मंत्री आणि परांडा भूम वाशीचे आमदार तानाजी सावंत यांचा फोटो का नाही म्हणून त्यांच्या समर्थकांनी राडा घातला होता. मग राजन यांनी त्या सर्वांची समजूत घालून प्रकरण शांत केलं होतं. पण तरीही तानाजी सावंत समर्थक त्या बैठकीत उपस्थित राहिले नव्हते. आज सोलापूर जिल्ह्याचे सहसंपर्क प्रमुख म्हणून असलेले तानाजी सावंतांचे ज्येष्ठ बंधू प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचा तडकाफडकी राजीनामा दिला आहे आणि त्यांच्या राजीनाम्याचं कारण त्यांनी आपल्याला चर्चा न करता, संवाद न साधता परस्पर नेमणुका पक्ष करत आहे, त्यामुळं आपण राजीनामा देत असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. ज्या दिवशी धाराशिवमध्ये सावंत समर्थकांनी बैठकीच्या आधी आणि बैठकीत पण थोडा राडा घातला होता, त्याच दिवशी शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे सर्वेसर्वा असलेले एकनाथ आणि राज्याचे उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे यांनी पुणे येथे कात्रज येथील प्राध्यापक तानाजी सावंत यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली होती आणि त्या भेटीनंतर सावंत बंधूचं आणि पक्षाचं परत सूत जुळतंय की काय असं वातावरण निर्माण व्हायला सुरुवात होत असतानाच आज प्राध्यापक शिवाजी सावंतांनी राजीनामा दिल्यामुळं परत नेमकं काय चाललंय अशी चर्चा, उलटसुलट चर्चा सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातील शिवसैनिकात सुरू आहे. आता यावर काय एकनाथ शिंदे दिल्लीहून आल्यावर काय निर्णय होतो की इथल्या इथंच स्थानिक नेतृत्व काही वेगळं निर्णय घेतं, हे आता सगळ्यांचं त्याकडं लक्ष असणार आहे. आज आपण इथंच थांबूया. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.